तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील तसेच जुने सर्व लाईव्ह आणि व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आपलं एम पी टेलिग्राम चॅनल देखील ते सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा जॉईन करा जेणेकरून तुम्हाला तयारीमध्ये योग्य असं मार्गदर्शन मिळणार आहे तर आज आपण एक महत्वाच्या विषयावरती बोलणार आहे जसं मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस यासाठी सामान्य अध्ययन दोन म्हणजे जीएस टू हा जो विषय आहे राज्यघटना आणि कायदे मार्काचा हा विषय आहे तर याची तयारी कशी करायला हवी सिलेबसच्या प्रत्येक मुद्द्यावर किती क्वेश्चन येतात कसे क्वेश्चन येतात ते सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे कुठं मार्क मिळू शकतो पण एकशे दहा पेक्षा अधिक मार्क देणारा हा विषय आहे जर जुना निकाल आपण पाहिला तर अनेकांनी या पेपरमध्ये खूप चांगला स्कोअर केल्यामुळे त्यांना चांगली पोस्ट मिळाली आहे आपल्याला पोस्ट मिळते का नाही मिळते मिळेल तर चांगली मिळते का हे सगळं हा पेपर डिसाइड करतो ऍक्च्युली हा मार्क देणारा पेपर आहे दे परंतु याच्याकडं सोपा म्हणून जर दुर्लक्ष केलं तर नव्वदच्या आसपास सुद्धा स्कोर येऊन अडकतो आणि आपण लिस्टमधून बाहेर फेकले जातो तर ही गोष्ट लक्षात घ्या त्यामुळं ह्या पेपरला मार्क येणं खूप गरजेचं आहे याच्यामध्ये जो काही प्रश्न येतात ते सगळे साधारण फॅक्च्युअल स्वरूपाचे प्रश्न आहेत त्यामुळे फॅक्सवर कमांड पाहिजे त्याचबरोबर खूप सारा डेटा आहे त्यामुळं ट्रिक्सनी डेटा पाठ पाहिजे आपल्याला तसेच सिलेबसच्या कुठल्या मुद्द्यावर किती प्रश्न येतात कुठल्या सिलेबसच्या मुद्द्याला किती वेटेज द्यायचे आपल्याला समजलं पाहिजे सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहे तुम्ही अजून एकदा सांगतो की आपल्या चॅनल असाल तर आपल्या चॅनलला भाग एक आणि भाग दोन असं साधारणतः जीएसटू च वर्गीकरण करतो भाग एक म्हणजे काय तर जो भाग की जवळपास सगळ्या परीक्षेला आपण त्याचा अभ्यास करतो म्हणजे राज्यसभा पूर्व असेल मुंबई नसेल सगळीकडे आपण त्याचा अभ्यास करतो उदाहरणार्थ कुठला तर हा भारताचे संविधान म्हणजे आपलं संविधान निर्मिती मूलभूत हक्क मार्गदर्शक तत्वे राज्य संबंध त्यानंतर राजकीय व्यवस्था केंद्र सरकार राज्य सरकार याच्यामध्ये राष्ट्रपती उपराष्ट्रपती संसद असेल न्यायमंडळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना आपण सगळ्या एक्झाम अभ्यास करतो आणि पार्ट टू म्हणजे कुठला जो फक्त राज्यसभा मुख्यला आहे तर त्याचा आपण इतर वेळेस असा अभ्यास करत नाही पण एक लक्षात घ्या हा जो भाग दोन आहे ना तोच सर्वाधिक मार्काला आहे जीएसटी मुख्य परीक्षेला आपण जो सगळीकडे अभ्यास करतो ना तो फक्त पस्तीस मार्काला आहे आणि हा जो भाग दोनचा विषय आहे तो एकशे पाच मार्काला आहे म्हणजे एकशे पाचहून अधिक एक आहे काही क्वेश्चन इकडे तिकडे दहा पण इकडे पण येतात किंवा तिकडे पण येतात साधारण दीडशे मार्क हा कव्हर करणारा जीएस टू आहे तर मी डिटेलमध्ये भाग वनचं सांगतो आधी भाग टूच सांगतो कारण नीट अभ्यास न केल्यामुळं वेगळ्या सिलेबसच्या मुद्द्याला फोकस केल्यामुळं हा पेपर आपल्याला म्हणाव तसे मार्क देत नाही त्यामुळे डिटेलमध्ये आपण बोलणार आहे शेवटपर्यंत ऐका तसंच Uh, हा जो पार्ट टू आहे ना एकशे पाचहून अधिक मार्कांचा त्याची तयारी करणारी आपण जीएसटूची एक स्पेशल बॅच सुद्धा घेत आहोत ती सुद्धा तुम्ही जॉईन करा टेलिग्राम आहे आपलं एमपीएससी बुस्टर त्याच्यावर त्याची डिटेल तुम्हाला मिळतील डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा डिटेल मी तुम्हाला देणार आहे तर लक्षात घ्या मुद्दा क्रमांक तीन भारतीय प्रशासनाचा उगम याच्यावरती साधारणतः तीन प्रश्न येताना दिसत आहेत ब्रिटिश प्रशासनाचा उगम म्हणजे uh ब्रिटिश काळामध्ये प्रशासन जे आपलं ब्रिटिशांनी जे बदल केले जी नवीन पद आणली तसं जिल्हाधिकारी पद आणलं ते कोणी आणलं त्याच्यावर क्वेश्चन आलेले आहेत त्यानंतर विविध समित्या ने नेमल्या आहेत त्यांनी भारतीय प्रशासनामध्ये सुधारण्यासाठी विविध अशा समित्या नेमल्या त्याच्यावर सुद्धा थेट क्वेश्चन आलेले दिसत आहेत तर दोन ते ती तीन क्वेश्चन या मुद्द्यावरती येताना दिसत आहेत आता हा राज्य शासन आणि प्रशासन याच्याबद्दल पण मी बोलणार आहे अजून एक लक्षात घ्या पहिले एक ते पस्तीस क्वेश्चन सिलेबस ह्या पहिल्या दोन मुद्द्यापर्यंत येतात पस्तीस क्वेश्चन त्यानंतर पस्तीस ते सत्तर हे जे पस्तीस क्वेश्चन ना प्रश्न क्रमांक छत्तीस ते प्रश्न क्रमांक सत्तर मी ए सेट बद्दल बोलतो जो स्टँडर्ड असतो त्या सेटमध्ये प्रश्न क्रमांक छत्तीस ते सत्तर मध्ये वीस क्वेश्चन हे पक्ष हितसंबंधी गट आणि निवडणूक प्रक्रिया याच्यावरती वीस क्वेश्चन येताना दिसत आहेत त्यानंतर प्रसारमाध्यमावरती पाच क्वेश्चन शिक्षण पद्धतीवरती दहा क्वेश्चन असे पाच दहा पंधरा आणि हे वीस पस्तीस असे पस्तीस प्रश्न जे आहेत ते प्रश्न क्रमांक छत्तीस ते सत्तर या दरम्यान येताना दिसतात वीस प्रश्न असणारा हा पक्ष संबंधी गट निवडणूक हा टॉपिक जो आहे तो खूप फॅक्च्युअल टॉपिक आहे मार्क देणारा टॉपिक आहे वीस मध्ये साधारणतः पंधरा ते सोळा क्वेश्चन आपण जे पुस्तकं वाचतो त्यातून आपण थेट पडतात आणि ते मार्क देणारे आहेत परंतु हा जो मुद्दा आहे आठवा आणि सातवा मुद्दा किचकट मुद्दा म्हणजे खूप फॅक्ट्स आहेत जेवढ्या काही इलेक्शन आजपर्यंत झालेल्या आहेत त्याच्यावर तेव्हा काही क्वेश्चन विचारतं जेवढे काही पक्ष आहेत ते पक्षाचे महत्वाच्या काही घडामोडी आहेत पक्षासंबंधी काही ठळक वैशिष्ट्य असतील त्यावरती प्रश्न येताना दिसत आहेत पक्ष त्याचबरोबर राज्यस्तरीय पक्ष यांची चिन्ह याबाबत सुद्धा प्रश्न आलेले आहेत त्यांचे संबंधी महत्वाचे नेते असतील काही महत्वाच्या घडामोडी असतील त्याच्यावरती क्वेश्चन आलेले दिसत आहेत तर हा फॅक्टल गोष्ट आहे पाठ करायची गोष्ट आहे निवडणुकीतली पक्षांची कामगिरी असेल त्याच्यावरती सुद्धा हा जो सिलेबस आहे सिलेबसला धरूनच पेपर काढताना दिसत आहे तर प्रत्येक पॉईंट वरती प्रश्न येताना दिसत आहे निवडणूक प्रौढ मताधिकार असेल किंवा नवीन पद्धतीची आपली जी वोटिंग सिस्टम आहे त्यामध्ये व्ही जी यंत्र आहे त्यात जी चिठ्ठी असते ती सात सेकंद दिसते की आठ सेकंद दिसते हे विचाराने विचारलेलं आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग जे मशीन आहे ते आधी कुठं वापरलं होतं या सर्व आलेले आहे त्याचबरोबर विविध सुधारणा झालेल्या आहेत इलेक्शन झाल्यानंतर इलेक्शन कमिशन जो असताना तो एक अहवाल बनवत असतो तर त्यांनी प्रत्येक जे काही अहवाल आलेले आहेत त्याच्यावरती क्वेश्चन जसं की गुप्ता समिती आहे त्यांनी पक्षीय निधीची इलेक्शन फंडची तरतूद करा असं गुप्ता समितीने सांगितलं होतं तर अशा स्वरूपाचे क्वेश्चन येताना दिसत आहेत म्हणजे विविध जे काही समित्या झाल्या त्याच्यावरती प्रश्न आयोगाने विचारले आहेत म्हणजे हे जे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे आपल्याला व्यवस्थितपणे करावं लागणार कर तिकडे देणार हा टॉपिक ही गोष्ट लक्षात ठेवा आपल्या बॅच मध्ये आपण डिटेलमध्ये घेत आहोत आपण जीएसटी बॅच घेत आहोत ना स्टँडर्ड पुस्तकं आयोगाची दोन हजार वीस पासून सिलेबस जो बदल है। चार वर्षाचे प्रश्न कसे आले त्याला धरून त्याचबरोबर सोप्या पद्धतीनं तिथल्या तिथेच रिविजन करून घेत आहोत आपण सांगत आहोत या संबंधीचा लेटेस्ट डेटा सुद्धा आपण त्याच्यामध्ये सांगताना सांगत आहोत त्यानंतर निवडणूक प्रक्रिया पहिले प्रसार माध्यमे हा पाच मार्काचा म्हणजे टॉपिक आहे पाच क्वेश्चन याच्यावरती येतात पाच मधले साधारण तीन क्वेश्चन सोपे असतात तीन पुस्तकातले असतात आणि एक दोन क्वेश्चन जे आहेत थोडे डायनामिक असतात अवघड असतात करंट संबंधित असतात परंतु ते खूप डीप मध्ये विचारले जातात तिथे मार्क मिळण्याची शक्यता कमी आहे पण एक दहा प्लस मार्क कसे आणायचे ही स्ट्रॅटर्जी पण बघणार आहे तर लक्षात घे कुठला टॉपिक मार्क देतो आणि कुठं देत नाही हे पण मी तुम्हाला सांगत आहे याच्यामध्ये भारतीय वृत्तपत्र परिषद जे आहे थेट क्वेश्चन याच्यावरती आलेले आहेत दरवर्षी क्वेश्चन आहे त्याची रचना कशी असते याच्यामध्ये खासदार किती असतात लोकसभेचे किती असतात राज्यसभेचे किती असतात त्यानंतर संपादक किती असतात पत्रकार किती असतात अशा स्वरूपाचे क्वेश्चन त्यांनी विचारलेले आहेत स्थापना कधी झाली कुठल्या कायद्याने झाली त्यानंतर भाषण अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा जो टॉपिक आहे इथला कलम एकोणीस नुसार हा टॉपिक आहे तर त्याच्यावरती थेट एक क्वेश्चन फिक्स येताना दिसत आहे त्यानंतर जे काही लेटेस्ट त्यातले न्यूज चॅनल आहेत त्यातले अँकर कोण आहेत त्याच्यावरती सुद्धा क्वेश्चन विचारतो तर पाच मार्क असणारा हा टॉपिक आहे पुढचा आहे शिक्षण पद्धती दहा क्वेश्चन शिक्षण पद्धती आपण मध्ये शिक्षण करतो आणि इथे पण तो थोडासा इथं फरक आहे दहा पैकी सहा क्वेश्चन सोपे असतात आणि एक तीन चार क्वेश्चन थोडेसे अवघड असतात विविध जे अहवाल आहेत सरकारचे विविध समित्यांचे त्याच्यावरती डीप मध्ये क्वेश्चन येताना दिसत आहेत परंतु एक सहा क्वेश्चन जे स्टॅटिक सिलेबसवरती येत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला मार्क येऊ शकतात याच्यामध्ये जे मुद्दे दिलेत बघा सी टी ई पाठशाला ई पीजी स्वयं सर्वशिक्षा अभियान माध्यमिक शिक्षा अभियान त्याच्यावरती थेट क्वेश्चन येतात ते सोपे असतात त्याचबरोबर विविध घटक जे जो आहेत जाती जमाती मुस्लिम महिला यांचे शिक्षण विषयक जे प्रश्न आहेत त्याच्यावरती सुद्धा क्वेश्चन येताना दिसत आहे त्यानंतर उच्च शिक्षणातले अहवाले शिक्षणाचे खाजगीकरण काही जनरल स्टेटमेंट सुद्धा क्वेश्चन इथे पडताना दिसत आहे दहा पैकी साधारण आपण सात मार्क टॉपिकला मिळू शकतो तीन क्वेश्चन खूप अवघड असतात ते आपल्याला एक लॉजिकली किंवा काहीतरी आपल्याला ठरवून ते क्वेश्चन सोडावे लागणार आहे परंतु सात मात्र पुस्तकातले क्वेश्चन ते जाऊ द्यायचे नाही प्रशासनिक कायदा नावाचा टॉपिक आहे याच्यावरती तीन क्वेश्चन येतात हा सोपा पार्ट आहे त्याच्यामध्ये कायद्याचे राज्य रूल ऑफ लॉ त्याच्यावरती जो बेसिक कन्सेप्ट आहे त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसत आहे त्यानंतर प्रत्ययुक्त कायदे म्हणजे प्रत्ययुक्त कायदे म्हणजे काय तर संसद काही कायदे तयार करते एक का ते ढोबळ चौक टाकून देते आणि नंतर बाकीचे अधिकारी ते परिस्थितीनुसार त्याच्यामध्ये काही अपडेट करतात काही व्हॅल्यूशन करतात त्या संबंधीचे क्वेश्चन येताना दिसत आहेत नंतर मॅट आणि कॅट जे असत मॅट जे आहे आपण आणि पाहतो की मॅट मध्ये केसेस वगैरे आहेत त्यामुळे निकाल रखडतात आपले तर मॅट असेल कॅट असेल पण जे प्रशासकीय न्यायाधिकरण आहेत त्याबाबत क्वेश्चन येताना दिसत आहेत नैसर्गिक न्याय म्हणजे काय त्याच्यावर क्वेश्चन येताना दिसतोय दक्षता आयोग लोक लोकायुक्त याच्यावर सुद्धा थेट क्वेश्चन येत आहेत सोपा पार्टाय व्यवस्थित केलं नोट्स बनवले तर हा थेट मार्क देणारा टॉपिक आहे परंतु एक लक्षात घ्या टू मार्क तेव्हाच देणार आहे जेव्हा तुम्ही त्याच्या नोट्स काढून त्याचे व्यवस्थित रिव्हिजन करणार आहे डेटा पाठ करणार आहे ही गोष्ट लक्षात ठेवा पुढचा टॉपिक आहे महाराष्ट्र जमीन महूल संहिता एकोणीसशे सहासष्ट याच्यावरती साधारणतः चार क्वेश्चन येत होते परंतु मागच्या वर्ष याच्यावरती सहा क्वेश्चन आले आहेत ही गोष्ट लक्षात ठेवा परंतु हा जो टॉपिक आहे ना खूप वाच टॉपिक आहे एक सेपरेट विषय असल्यासारखा हा टॉपिक आहे त्यामुळे ह्याला फार वेळ देणं मला तरी ते जेवढा आपल्याला आउटपुट मिळतात ना त्याच्या म्हणजे त्याच्या तुलनेत इतका पण इनपुट होतो त्याच्या तुलनेत तेवढा आउटपुट येत नाही तर मला हा टॉपिक खूप तुम्ही वेळ असं वाटत नाही साधारण त्यातल्या बेसिक गोष्टी बेसिक व्याख्या बघून घ्या जुने प्रश्न बघून घ्या आणि वरवरनं हा कायदा करा हा कायदा शेवटी करा जर याच्या नादी लागलो आपण तर बाकीचे एकशे चोवेचाळीस मार्कावरती पाणी फेरलं जाईल गोष्ट लक्षात ठेवा क्वालिटी मध्ये जीएसटू मध्ये नव्वद पंच्याण्णव किंवा मार्क आणून पण आज चालणार नाही ना एकशे दहा पेक्षा अधिक मार्क इथं आणावेच लागतील तर थोडं स्ट्रॅटेजिकली अभ्यास के केला पाहिजे हा कायदा तुम्ही सगळ्यात शेवटी करा पुढचा हे काही सुसंबंध कायदे साधारणतः आठ कायदे आहेत जो वेटेज कुठेतरी थोडस कमी झालंय सतरा क्वेश्चन आपण म्हणून तर नाव दिले की बदललेले जे काही मार्कांचं डिस्ट्रीब्युशन आहे नाहीतरी अनेकांना जुना जे अभ्यास आहेत त्यांना असं म्हणजे खूप दिवसांपासून त्यांना असं वाटेल की याच्यावरती तीस क्वेश्चन देतात पण तसं नाही आहे हा जो मुद्दा क्रमांक तेरा आहे थेट सतरा क्वेश्चन सतरा ते वीस हजार रुपयात व्हॅरिएशन होऊ शकतं आता हे जे विविध आठ कायदे दिलेले आहेत त्याच्यावरती प्रत्येक कायद्यावरती एखादुसरा एखादुसरा क्वेश्चन येतो कधी कधी एखाद्या कायद्यावर क्वेश्चन का येत सुद्धा नाही परंतु कायद्याचं लक्ष द्या हे सतरा जरी क्वेश्चन तरी खूप इम्पॉर्टंट आहेत सतरापैकी किमान सोळा तरी मार्क हा देणारा टॉपिक आहे थेट पुस्तकातले क्वेश्चन येतात फक्त प्रॉब्लेम एवढाच आहे खूप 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 आहे लक्षात ठेवावं लागतं आपण एक एक कायदा पाठ केला समजा आठही कायदे घेऊन पाठ केले परंतु क्वेश्चन येतात मिस मिसळू देणार आहे म्हणजे आधी पर्यावरण संरक्षण चाईल मधूनच भ्रष्टाचार यांची कलमांचे क्रमांक असतील व्याख्याचे नंबर असतील किंवा व्याख्याची कलम असतील कन्फ्युजन होतं मग ह्याला एकच उपाय कायदे पाठ केले पाहिजे त्याला मार्ग नाही खूप लक्षात ट्रिक्स असतील म्हणजे प्रश्न वाचून तिथले कलम पाहून लगेच तिथे अटॅच होणार उपयोगी पडतात नाहीतरी काही फायदा होत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा आपण कायद्यासंबंधी आपली बॅच सुद्धा आपण घेत आहोत टेलिग्रामवरती सुद्धा घेतली होती त्याला सुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळाला आता पण ती बॅच घेत आहोत आपण रेकॉर्डेड कायदे आपण ट्रिक्सनी रेकॉर्ड केलेले कायदे ट्रिक्सनी सांगितलेले व्याख्या खूप सोप्या पद्धतीने उगाच ओढून तालून ट्रिक्स, वाँग ट्रिक्स बनवलेला ना नाही त्या कलमानुसार त्या कायद्याच्या अर्थानुसार त्या कलमाच्या अर्थानुसार आपण ट्रिक बनवल्यात म्हणजे ते लगेच लक्षात आपल्याला राहतात उपकलम कलम सगळे आपण ट्रिक्सनी पाठ करून घेतलेत तुम्ही आपली बॅच ती लावू शकता स्पेशल कायद्याची पण एक वेगळी बॅच आहे किंवा अख्खा जी एस टू पार्ट टू जो आहे त्याची पण एक आपली वेगळी बॅच आहे तुम्ही कुठली पाहिजे ती बॅच तुम्हाला लावू शकता तर इथं बघा शिक्षणाचा अधिनियम माहितीचा अधिकार माहिती तंत्रज्ञान अधिनियम भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम अनुसूचित जाती जनजाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम म्हणजे अट्रॉसिटी त्यानंतर पालक आणि ज्येष्ठ नागरिकांचे देखभाल कल्याण अधिनियम आणि नागरी हक्क संरक्षण अधिनियम हे आठ कायदे आहेत त्यामध्ये कौटुंबिक हिंसाचार अधिनियम हा जो पॉईंट चौदा मध्ये आहे ना तो सुद्धा आपण त्या ऍड केला तर साधारण वीस क्वेश्चन थेट कायद्यावरती येताना दिसत आहे त्याच्यावरती एक लक्षात घ्या प्रत्येकावरती एका दुसरा एका दुसरा क्वेश्चन येतो जाती जाऊन जाते अत्याचार प्रतिबंध आणि नागरिक कसं रक्षण हा खूप महत्वाचा टॉपिक आहे याच्यावरती जरा जास्त क्वेश्चन येताना दिसत आहे तर कायद्याचे नोट्स पाहिजे सगळं पाठ झाल्यापैकी ठेवा तरच मार्क येतात त्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर जीएसटू ला फटका बसू शकतो पुढचा आहे समाज कल्याण व सामाजिक विधान याच्यावरती थेट चार क्वेशन येताना दिसत आहेत आपण चूक काय करतो पार्ट टू मध्ये कायदे केले म्हणजे तीस मार्क झाले समजतो मार्क पाडायचे हो तर प्रशासनिक कायदा त्यानंतर हा जो तेरावा मुद्दा आठ कायदा तो परत समाज कल्याण सामाजिक विधान पॉइंट क्रमांक चौदा याचे चार क्वेश्चन हे जर सगळं केलं तर तिथं आपल्याला तीस मार्क येणार आहेत त्यात आपण काय केलंय त्यांनी त्या तीस मध्येच हा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता अॅड केलेला आहे जो समाज कल्याण विधीविधान यातला प्रत्येक मुद्दा नीट केला पाहिजे आयोग प्रत्येक मुद्द्यावरती क्वेश्चन विचारताना दिसतात जनहित याचिका संकल्पना आहे तर जनहित याचिका संकल्पना तुम्हाला कायद्याचे जे क्वेश्चन आहेत मी आता हे पण सांगतो की कितव्या क्रमांकाला कुठले क्वेश्चन येतात आपण पाहिलं की पस्तीस पर्यंत कोर पहिली जी घटना आपण सिडरेट करतो ती येते त्यानंतर छत्तीस ते सत्तर क्वेश्चन पर्यंत इलेक्शन मीडिया आणि एज्युकेशन हे क्वेश्चन येतात मग हे कायद्याचे क्वेश्चन कुठे येतात एकशे एकवीस ते एकशे पन्नास यामध्ये हे कायद्याचे क्वेश्चन हा समाज कल्याण सामाजिक विधान असेल प्रशासनिक कायदा असेल जमीन बसून संहिता असेल हे सगळं जे आहे एकशे एकवीस ते एकशे पन्नास क्वेशन क्रमांक याच्यामध्ये येताना दिसत आहे मग एकशे एकवीस ते एकशे पन्नास जे नेहमी याच्यावर क्वेश्चन आलेले दिसतील त्यानंतर मानवाधिकार अंतर्गत बालकांचे संरक्षण एक क्वेश्चन असेल त्यानंतर मोफत कायदा व सहायता याच्यावरती क्वेश्चन येताना असे तुम्हाला दिसेल एकोणचाळीस ए हे जे कलम आहे घटनेतलं मोफत कायदेविषयक सहाय्य त्याच्यावरती क्वेश्चन ह्या पॉईंट चौदा मध्ये येऊ शकतो किंवा आलेला सुद्धा आहे त्यानंतर अजून एक तुम्हाला मुद्दा एकशे पन्नास क्वेश्चन पाहिले सत्तर ते सॉरी पन्नास, पन्नास ते सत्तर क्वेश्चन पाहिले मग आता एकाहत्तर ते पंच्याण्णव हे जे क्वेश्चन असतात पंचवीस क्वेश्चन क्वेश्चन क्रमांक एकाहत्तर ते पंच्याण्णव हे जे पंचवीस क्वेश्चन कुठल्या मुद्द्यावरती पडतात तर हे जिल्हा प्रशासन हा हो। जो टॉपिक आहे ना हा टॉपिक त्याच्यामध्ये येतो जिल्हाधिकारी असेल त्यानंतर तहसीलदार तलाटी यांच्यावरती क्वेशन्स येताना दिसत आहेत उपविभागीय अधिकारी यांना कुठल्या राज्यामध्ये काय ना दिलं जातं ह्याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत सोपे सोपे क्वेश्चन आहेत परंतु त्याच्यामध्ये फसवतो आणि याच्यामध्ये थोडस डेटा खूप असल्यामुळे आपण कन्फ्युज होऊ शकतो ट्रिक्स पाठ करणं गरजेचं आहे लॉजिकल ट्रिक्स आपल्या असल्या पाहिजेत नाहीतर तिथं कन्फ्युजन होतं तर मी सांगतोय की एकाहत्तर ती प्रश्न येताना दिसतात त्याचबरोबर त्याच्यामध्ये हा जो मुद्दा आहे सार्वजनिक सेवा याच्यावरती सुद्धा एकाहत्तर ते पंच्याण्णव मध्ये क्वेश्चन येताना दिसतात मागच्या वेळेस ह्यात दहा क्वेश्चन आले इथे दहा क्वेश्चन आले आहेत ज्याला वेटेज मागच्या पेपर लॅचवर जास्त केलेलं आहे त्याच्यामध्ये अखिल भारतीय सेवा म्हणजे आय एस असतील त्यानंतर आय पी एस असतील आय असतील त्याच्यावरती क्वेश्चन येताना आले आहेत त्यानंतर त्यांचे ट्रेनिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूट आहेत विविध जसं की महाराष्ट्रामध्ये यशदा आहे त्यानंतर आय एस साठी लाल बहादूर शास्त्री प्रशासन अकादमी आहे आय पी एस साठी सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी आहे त्यांच्यावरती क्वेश्चन येताना दिसत आहेत केंद्रीय सचिवालय म्हणजे सेक्रेटरीएट पीएमओ प्राईम मिनिस्टर ऑफिस पीएमओ आहेत नंतर मंत्रिमंडळ सचिव यांच्यावरती क्वेश्चन हा खूप मार्क येणारा भाग आहे हा सुद्धा वारंवार करणं गरजेचं आहे मोजका अभ्यास करणं गरजेचं आहे काही पुस्तकात भरपूर डेटा दिलेला आहे आपण फक्त एवढं पाहायचं की सिलेबसचा मुद्दा आहे थोडासा अभ्यास आपण करायचा तर तुम्हाला असं सिलेबसला मुद्द्याला धरून करायचं आपण याची बॅट पण आपण घेतो तुम्ही जॉईन करू शकता त्यानंतर मी सांगतोय की एका त्याचबरोबर याच्यामध्ये एकाहत्तर ते पंच्याण्णव मध्ये लोक प्रशासनातील संकल्पना दृष्टिकोन सिद्धांत साधारणतः चार ते पाच क्वेश्चन त्याच्यावरती इथं आहेत नोकरशाही सिद्धांत असेल मानवी संबंध सिद्धांत असेल त्याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत नवीन सार्वजनिक व्यवस्थापन ई गव्हर्नन्स ई वरती एक दोन क्वेश्चन आलेले आहेत प्रदृत्तीकरण म्हणजे अधिकार दुसऱ्याला देणे प्रदुत्त करणे त्याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत तर हा मुद्दा क्रमांक एकोणीस चार पाच मार्क देणारा आहे आता काय झालंय पूर्वी हा मुद्दा नव्हता वीस नंतर नवीन आलेला आहे आणि दोन चार क्वेश्चन दिसले आपण सगळं बाकीचं केलं असताना दिसले जे कुठल्याही पुस्तकामध्ये नव्हते तर, तर हे क्वेश्चन जे एखाद्या पुस्तकामध्ये ऍड झाले असतील परंतु जर खूप मोठं असेल तर त्याच्यासाठी अख्खं पुस्तक करू नका हे मोजके मुद्दे त्यात करून घ्या किंवा गुगल करा किंवा जुने क्वेश्चन कसे आले बघा मोजकाच करा फार डीप मध्ये जाऊ नका महत्वाचे जे कोणी सिद्धांता संबंधित व्यक्ती आहेत त्यांचं माहिती कलेक्ट करा तेवढाच अभ्यास करा ह्याला खूप वेळ देऊ नका काही जणांचं काय झालं सगळं केलं आणि हा राहिला होता याचे क्वेश्चन आले नाही त्यामुळे पुढच्या अटेम्प्टला यालाच घेऊन इतकं करत बसले की बाकीचे जीएस वर परिणाम झाला टू वर पण परिणाम होऊन मार्क आले नाही त्यामुळं एक लक्षात घ्या याच्यावर चार पाच क्वेश्चन दिसत असले तरी हे काही एवढे सोपे नसतात थोडे कॉम्प्लिकेटेड क्वेश्चन असतात ते पाच पैकी दोन तीन क्वेश्चन येऊ शकतात सोपे बाकी अवघड असतात त्यामुळे फार नादी लागू नका बऱ्यापैकी करून घ्या म्हणजे <coughs> जे सोप्या गोष्टी आहेत तेवढ्याच करा त्यानंतर सार्वजनिक धोरण तीन क्वेश्चन विथ पॉलिसी जे आहेत आपल्या त्याचं इयर्स विचारतं किंवा पॉलिसी म्हणजे काय त्याचे टप्पे काय असतात पॉलिसी बनवण्यामध्ये पॉलिसी इम्प्लिमेंटेशन इव्हॅल्युएशन सगळ्या गोष्टींवरती तीन क्वेश्चन साधारणतः आले आहेत हे पण एक्क्याण्णव पर्यंत सॉरी सत्तर एक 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 ते एकाहत्तर ते पंच्याण्णव एकाहत्तर ते पंच्याण्णव मध्ये येताना दिसते मग पंच्याण्णव ते एकशे वीस मध्ये काय येतं ते आता आपण बघूया पंच्याण्णव ते एकशे वीस हे जे क्वेश्चन आहेत त्या कुठले क्वेश्चन येतात किती मार्क येतात आपण आता बघूया आपण म्हटलं होतं की बदललेलं मार्क डिस्ट्रीब्युशन असं काय नाव दिलं तर पूर्वी पंचायत राजला पंधरा क्वेश्चन येत होते परंतु आता त्याचं वेटेज कमी झालंय दहा क्वेश्चन येतात ग्रामीण स्थानिक शासन आणि नागरी स्थानिक प्रशासन शासन वगैरे जे आहे त्याला साधारणतः दहाच क्वेश्चन येताना दिसत आहेत तर परंतु हा पण खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहेत सोपे क्वेश्चन असतात त्याला खूप चांगल्या प्रकारे करणं गरजेचं आहे त्याच्या नोट्स करणं तुलनात्मक टेबल बनवणं फॅक्च्युअल क्वेश्चन असतात त्याच्यावरती आपलं कमांड पाहिजे त्याचबरोबर जुने प्रश्न जर तुम्ही केले दोन हजार तेवीस ते सॉरी दोन हजार तेरा तेवीस हे प्रश्न जर तुम्ही त्या मुद्द्याचे केले तर तुम्हाला थेट फायदा होऊ शकतो त्यामुळं त्याचा डेटा कसा कलेक्ट करा जे सिलेबसचे मुद्दे ते प्लस जुने प्रश्न दहा क्वेश्चन येतात त्यानंतर शासन प्रशासन त्याच्यामध्ये राज्यपाल असेल मुख्यमंत्री मंत्रिमंडळ विधीमंडळ त्यानंतर तीन ते चार क्वेश्चन याच्यावरती येताना दिसत आहेत त्याचबरोबर याच्यामध्येच एक पंचावत एकशे वीस मध्ये हा जो मुद्दा आहे वित्तीय प्रशासनाचा याच्यावरती क्वेश्चन येताना दिसतात त्यानंतर दोन तीन क्वेश्चन याच्यावरती येतात पुढील सहा क्वेश्चन याचे परंतु आता वेटेज कमी झाला इतर नवीन सिलेबसचे मुद्दे ऍड सांगतो त्याचं वाटेच थोडंसं कमी झालंय परंतु सोपा पॉईंट आहे पैकीच्या पैकी मार्क देऊ शकतो बजेट बजेट प्रोसिजर काय आहे त्याच्यावरती क्वेश्चन येताना दिसतात त्यावर जे खर्च करतं सरकार त्यावर नियंत्रण कसं असतं त्या तीन समिती आहेत लोकलेखा समिती अंदाज समिती सरंजी उपक्रम समिती ज्यावरती क्वेश्चन येतात हे क्वेश्चन खूप किचकट असतात परंतु नीट केले तर मार्क येतात या समित्यांचा इतिहास त्यांची रचना हे सगळ्या गोष्टी या टॉपिक वर येताना दिसतात कॅग कॅग वरती सुद्धा एखाद्या दुसरा क्वेश्चन आयोग ह्या पंधराव्या मुद्द्यावरती विचारताना दिसतोय कृषी प्रशासन आणि ग्रामीण अर्थव्यवस्था हरित क्रांती धहल क्रांती हे जे क्वेश्चन आहेत ते एकाहत्तर ते पंच्याण्णव क्वेश्चन मध्ये एक दोन क्वेश्चन याच्यावर येताना दिसत आहेत त्यानंतर इथे जर आपण पाहिलं की घटनात्मक आणि वैध संस्था लोकपाल लोकायुक्त वगैरे हे जे आहे ना याच्यावरती पण याच्यावरती क्वेश्चन कुठे येतात आहे का आपले जे पहिले पस्तीस क्वेश्चन आहेत कोर घटनेचे ते एखादा क्वेश्चन येऊ शकतो आणि त्यानंतर हा मुद्दा तीन ठिकाणी सिलेबसमध्ये इथं पण आहे त्यानंतर म्हणजे का तर ते पंच्याण्णव मध्ये पण येऊ शकतो प्लस पंच्याण्णव ते एकशे वीस मध्ये सुद्धा हा येऊ शकतो आणि एकशे वीसच्या पुढे पण येऊ शकतो कारण इथं त्यांनी स्लॅब मुद्दा दिलेला आहे तो इथं कुठेतरी एक मुद्दा आहे तुम्हाला दाखवतो मी इथं बघा लोकपाल लोक मुद्दा क्रमांक अकरा मध्ये पण हा आहे तर हा दोन तीन क्वेश्चन येऊ शकणारा टॉपिक आहे तोही व्यवस्थित करा आता आपण ही पार्ट टू घटना पाहिली आता पार्ट वन पस्तीस क्वेश्चन येतात कोवर घटनेत दुण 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 ते कसे येतात ते आपण बघूया एक लक्षात घ्या घटना पार्ट टू आपण जसा करत नाही तर तो आत्ता करायला घ्या कारण आत्ता व्यवस्थित करून ठेवला नोट्स काढून रिव्हिजन केला तरच मार्क देतो नाहीतर पेपरच्या वेळेस लोड येतो तीन दिवसामध्ये सहा पेपर आहेत आपले एका दिवशी दोन दोन पेपर आहेत आदल्या दिवशी रिव्हिजन झालं पाहिजे बऱ्यापैकी गोष्टी डोळ्या गेल्या पाहिजे म्हणून आपले नोट्स रेडी पाहिजेत ते पण विथ ट्रिक्स असणारे फॅक्ट तर त्या दृष्टिकोनातून आत्ताच तुम्ही अभ्यास करा आणि तुम्हाला मदत हवी तर आपली पॉलिटी ची बॅच पण आहे खूप आपण सिलेबसला धरूनच टू द पॉइंट आणि ट्विट ट्रिक्स ही बॅच बनवली आहे पाहतोय की आता पहिले पस्तीस क्वेश्चन मध्ये कसे क्वेश्चन असतात भारतीय संविधान संविधान निर्मिती प्रक्रिया विविध समिती असतील त्याच्यावरती क्वेश्चन दिसत आहेत तंत्र घटनेचे सोर्सेस कुठले आहेत त्याच्यावरती क्वेश्चन दिसत आहेत मूलभूत हक्क असतील मार्गदर्शकत्व असतील कर्तव्य असतील याच्यावरती क्वेश्चन क्वेश्चन याच्यावरती त्यांना दिसत आहेत महत्वाचे जे आयोग आहेत ज्यांनी जे आयोग दिले ना ते सगळे आयोग आपल्याला त्यांच्यात टेबल करून पाठ पाहिजे त्यांची रचना काय आहे त्यांचं वय किती असतं त्यांना नेमतं कोण काढतो कोण त्यांचे कार्य काय ह्या गोष्टी पाठ पाहिजे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत पहिले अध्यक्ष कोण होते याच्यावरती क्वेश्चन आलेले आहेत बेसिक घटनेमध्ये नंतर घटना प्रक्रिया असेल त्यानंतर बघा पहिल्याप्रमाणे आपण मूलभूक्क मार्गदर्शक तत्व कर्तव्य करावीच लागते केंद्र राज्य संबंध म्हणजे भारतीय संघ राज्य व्यवस्था जी आहे ना याच्यावरती चार ते पाच क्वेश्चन येताना दिसत आहेत थेट केंद्रा संबंधित चार पाच क्वेश्चन आलेले आहेत तर हे सगळे बुद्ध दिले ना ते व्यवस्थितपणे करणं गरजेचं आहे त्यानंतर भारतीय त्यानंतर भारतीय राजकीय व्यवस्था जी आहे त्याच्यामध्ये आपली संसद असते राष्ट्रपती उपराष्ट्रपती त्यानंतर पंतप्रधान महाधिवक्ता कॅग यांच्यावरती इथे क्वेश्चन येऊ शकतात आलेले आहेत त्यानंतर संसद जे आहे संसदेचे डिटेल करा त्याच्यावरती पण क्वेश्चन जास्त आहे संसदेमध्ये जे लोकसभाचे सभापती असतात राज्यसभेचे जे अध्यक्ष असतात त्यानंतर विविध समित्या संसदेची जे काही कार्य करण्याची पद्धत आहे त्यांचे रुल्स आहेत ज्या बेसिक गोष्टी आपल्या पुस्तकांबद्दल येतात त्या व्यवस्थित करून घ्या थेट सोप्या प्रश्नाच्यावरती थे येताना दिसत आहेत न्यायमंडळ म्हणजे सुप्रीम कोर्ट हायकोर्ट आणि जिल्हा न्यायालय हे नीट करून घ्यायची रचना त्यांना नेमतो कोण त्यांची पात्रता काय या सगळ्या गोष्टी करा महत्वाची कलम पाठ करा सुप्रीम कोर्ट संबंधीची कलम कलम असतील हायकोर्ट संबंधीची कलम पाठ केली पाहिजे तर साधारणतः असं हे तीस क्वेश्चन पहिले पस्तीस क्वेश्चन हा मुद्दा क्रमांक एक आणि दोन वरती तर दिसत आहेत मी थोडक्यात सांगतो कुठल्या मुद्द्यावर किती क्वेश्चन आहेत मुद्दा क्रमांक दोन पर्यंत पस्तीस क्वेश्चन त्यानंतर हा जो मुद्दा आहे क्रमांक सहा आणि सातच्यावर वीस क्वेश्चन सहा सात सहा नाही सॉरी सात आणि आठ वरती वीस क्वेश्चन येतात पाच क्वेश्चन शिक्षण पद्धती दहा क्वेश्चन हे इलेक्शन त्यानंतर शिक्षण पस्तीस क्वेश्चन क्वेश्चन क्रमांक ते सत्तर पर्यंत येतात एकाहत्तर ते पंच्याण्णव मध्ये आपण पाहिलं की अं हा जो मुद्दा आहे आपला सार्वजनिक सेवा मुद्दा असेल त्यानंतर कृषी प्रशासन लोकप्रशा संकल्पना सार्वजनिक धोरण आणि भारतामधील जो काही ब्रिटिश कालीनं जो आपला इतिहास होता भारतीय प्रशासनाचा त्याच्यावरती दोन तीन क्वेश्चन असे टोटल पंचवीस क्वेश्चन एकाहत्तर ते पंच्याण्णव मध्ये दिसत आहेत शहाण्णव ते एकशे वीस मध्ये हे राज्य शासन प्रशासन त्यानंतर प्रशासन जे आहे त्याच्यावरती आणि त्याचबरोबर इथला जो पॉइंट आहे वित्तीय प्रशासन इथं ते क्वेश्चन येताना दिसत आहेत आणि एकशे एकवीस ते एकशे पन्नास मध्ये हा जो अकरा मुद्दा आहे प्रशासनिक कायदा त्यानंतर महाराष्ट्र जमीन मसूल संहिता त्यानंतर विविध आठ कायदे आपले ते कायदे त्यानंतर चौदा पॉईंट समाज कल्याण आणि सामाजिक विधान त्याच्यावरती मिळून साधारणतः एकशे वीस ते एकशे पन्नास पर्यंत तीस त्याला दिसत आहेत तर हे आपण थोडक्यामध्ये जो सिलेबस आहे तो त्याचं काय कसे किती क्वेश्चन येतात ते सांगितलं आहे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तयारीमध्ये जर मदत हवी असेल तर आपली बॅच पण आहे सुद्धा जॉईन करा ट्रिक्सने एक्झाम ओरिएंटेड तुमची तयारी त्या बॅच मध्ये केली जाईल व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद